काय पाऊस आहे, असा वाजतोय आलाय ना. आता कमी झाला आवाज, इतका जोराचा आवाज होता. मी म्हणते काय झालं, असली उठले ना झोपलेली, सनकीने उठून आली, एवढ्या जोरात ओरडत आला होता पाऊस. बापरे, केवढा पाऊस आला होता जोराचा. असा खूप वेळ पण नाही झाला पावसाला, तरी पण पाऊस बघा आला आणि तो लगेच तो वाजतोय ना, आवाजच बघून अशी भीती वाटते. केवढा पाऊस, आणि जर प्रत्यक्ष लागतोय बाहेर तिथं अंगावरती घेतलं तर एवढ्या जोरात सडासडा लागेल ना, विचारायचं नाही. एवढा मोठा पाऊस चालू आहे हा. बापरे. त्या तिकडं लांब बिल्डिंग दिसत आहेत ना, तो तिकडंच होता पाऊस. एवढ्या जोरात आवाज होता ना त्याचा पावसाचा. मी झोपत न उठले, कारण माझे कपडे इथे होते वाळत. मला वाटलं आत्ता सगळे भिजले, काय वाजतंय काय माहिती. अशी जोरात धावत आली, दार उघडलं, मला कपडे काढायचं म्हणजे पाऊस तर वाजतोय पण कुठे आहे, म्हणून मी जाळीतून आता थोड्याशा जागेतच वाकून पाहिलं, पाऊस इथे नव्हता पडत, तो तिकडे होता. एवढ्या जोरात पाऊस होत होता ना, मी दोन सेकंद मला असं वाटलं की काय वाजतंय, कशाचा आवाज येतोय एवढ्या जोरात. विचार पण केला नाही की हा एवढा जोराचा पाऊस असू शकतो. ल- खूप म्हणजे खूप प्रचंड जोरात पाऊस आहे. असं विचार करण्याच्या पलीकडे एवढ्या जोरात वाजत होता ना की असं वाटलं की काय वाजतंय. मी एवढ्या दणकेने उठून आले. म्हणजे आता इथे ना एक मिनिट पण झाला नाही पाऊस लावून. तर खाली जसं खूप वेळ पण झाला नाहीये, तरी खाली पाणी बघा तुम्ही फक्त. काय झालं दिसतंय ना आता. हे पहा, पाणी बघा, एवढा पाऊस झाला. एकच मिनिट फक्त मी कपडे काढले, असे पटापटा ओढले आणि ते स्टँडवरती फक्त ठेवलेत, अजून वाळत घालायचे आहेत. तर एवढा पाऊस, मीच घाबरले, मग वाकून बघितले जालीतून की कशाचा आवाज येतोय. बापरे, कठीण आहे, केवढा पाऊस चालू आहे. म्हणजे आत्ताच झाला चालू, एवढा जोरात आहे.
एक सेकंदभर विचार करण्यासारखी गोष्टीला पावसाने माझ्यासाठी केली. खूप जोराचा पाऊस आहे, खूप म्हणजे अख्खा पावसाळभर झाला नाही एवढा जोरात पाऊस आहे आज. खरंच नाही, अख्खा पाऊसभर एवढ्या जोरात नाही पाऊस झाला, असा एवढ्या जोरात वाजत म्हणजे तो तिकडे होता पूर्ण डायरीमध्ये, ते तिकडून आवाज इकडे येत होता, एवढा जोरात पाऊस होता. इथे पण नव्हता तो दाही.
आता संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस पण कमी झालेला आहे. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला.
पाऊस चालू आहे आता दुपारपासून मी तुम्हाला दाखवलं दुपारपासून आता इतका पाऊस चालू आहे ना, सहा वाजून गेले, तुमची स्वरा काय आलेली नाही अजून शाळेतून. एवढा पाऊस चालू आहे, काय विचारायचं पावसाला आज. खूप म्हणजे खूप आजचा पाऊस वेगळाच आहे, आजचा पाऊस चालू आहे. चला आम्ही चाललो आता खाली परत स्वराला घ्यायला. साडेसहा वाजले तरी काय आली नाही अजून. हम्म, चालले माझा एवढा पावसात वर येणार कशी, मी चालले आता आणायला.
कोणाकोणाला आवडतं असं चणचणीत असं चमचमीत चिंच गुळाची चटणी घातलेली आहे मी इथं आणि मस्त असं कारलं तयार केलेलं आहे. तर किती मस्त दिसतंय. आणि थोडंसं चिंच गुळाची चटणी म्हटल्यावर गोड असतं आणि त्याच्यात तिखट पण वापरलेलं आहे, तर तिखट गोड असं चवीचं आंबट गोड मस्त असं कारलं लागतं. तर कोणाला आवडतं? तर मला तर प्रचंड आवडतं. आता मी एकटी खाते म्हणून मी माझ्या प्रमाणात एकटी पुरतं एका कारल्याची एवढी भाजी बसवते. तर नक्की पहा, मी पण मस्त अशी कारल्याची भाजी केली आहे जेवणाला.
रात्रीचे वाजलेले साडेबारा आणि एवढा जोराचा पाऊस आहे ना, हे विचारायचंच नाही. मला आवाज तर बघा, तर एवढा जोरात पाऊस आहे अजून पण ना. रात्रीचे साडेबारा वाजले, विचारू नका, एवढा पाऊस जोरात आहे, काही खरं नाही आज. तर तुमच्याकडे पण आहे का असा जोराचा पाऊस? खूप म्हणजे खूप पाऊस आहे आज.